एकीकडे दिवसेंदिवस शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर वाढत असताना दुसरीकडे संपूर्णपणे सेंद्रिय खतांचा वापर करून सेंद्रिय पद्धतीनं फळबाग फुलवून एक अनोखा उपक्रम निफाड तालुक्यातील शेतकरी अण्णासाहेब तात्याबा हांडे यांनी केला आहे. गोरठण गावचे रहिवासी अण्णासाहेब हांडे यांनी आपल्या शेतामध्ये विविध प्रकारच्या फळबागेची लागवड केली असून यातून वर्षाकाठी लाखो रुपयांची त्यांची उलाढाल होती आहे. सेंद्रिय पद्धतीनं तयार केलेल्या फळांना मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये मागणी असल्यानं ऑर्डरनुसार या फळांची विक्री हांडे करतायत. यामुळे या फळबागांमधून त्यांना चांगलं उत्पन्न मिळत असून ग्राहकांना देखील सेंद्रिय पद्धतीनं तयार केलेली फळं उपलब्ध होत असल्यानं मागणी देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अण्णासाहेब हांडे यांनी आपल्या 6 एकर क्षेत्रामध्ये प्रत्येकी 1 एकरनुसार पपई, लिंबू, आंबा, मोसंबी, डाळिंब, पेरू, सफरचंद यांची लागवड केली आहे. 2001 पासून हांडे यांनी सेंद्रिय शेतीला सुरुवात केली. संपूर्णपणे रासायनिक खतांचा वापर बंद करून सध्या ते पूर्णपणे सेंद्रिय शेती करत फळबागा फुलवत आहेत. सध्या त्यांच्या 1.5 एकरमधील पपईच्या फळबागेची काढणी सुरू असून सेंद्रिय शेती करून शेतकऱ्यांना एक वेगळा संदेश देत आहेत. आपल्याबरोबरच अण्णासाहेब हांडे हे सेंद्रिय शेतीबाबत जनजागृती व्हावी म्हणून गावोगावी जाऊन मार्गदर्शन आणि शिबिर देखील घेत आहेत. सध्याच्या वाढलेल्या रासायनिक खतांच्या काळात सेंद्रिय शेतीचा उपक्रम करणं ही काळाची गरज असून या शेतकऱ्याचा प्रत्येक शेतकऱ्यानं आदर्श घेणं गरजेचं आहे.
आमचे सर्वच पिकं आहे ना सेंद्रिय शेतीनंच करतो आम्ही. म्हणजे जेवढे आम्ही शेतात पिकं केले ना, म्हणजे आमच्याकडं आता पपई 1.5 एकर, द्राक्षे 1.5 एकर, 1 एकर आंबे, 1 एकर पेरू, 1 एकर सफरचंद, 1 एकर लिंबू, 1 एकर सीताफळ, 1 एकर मोसंबी आणि 1 एकर डाळिंब. एवढं.
साधारण याचं व्यवस्थापन कसं करता आपण?
व्यवस्थापन आपल्या शेतीवानीच करतो, फक्त याला रासायनिक आम्ही नाही वापरत.
सेंद्रिय काय काय खतं वापरता?
सेंद्रिय ना त्याचं आता एवढंच शेणखत आपल्याकडं आता नाही आहे, तर त्याच्यावर प्रक्रिया करू म्हणजे शेणावर 1 एकराला फक्त 10 किलो शेण लागत आणि ते एका पिकाच्या सीजनमध्ये 4-5 वेळा लागतं फक्त. म्हणजे सरासरी एकरी 100 किलो शेण, 50 लिटरच्या आसपास गोमूत्र लागत, गूळ, डाळीचं पीठ, म्हणजे आपण ज्याला स्लरी म्हणतो त्या पद्धतीनं वेगवेगळे.
स्लरी.
अर्थात नुसतं स्लरीवरच नाही आहे. म्हणजे समजा पांढरी मुळी जर आपल्याला वाढवायची असली तर मग एकरी फक्त 2 किलो तांदळाची पेज करायची, त्याच्यात 1 किलो गूळ, म्हणजे पांढरी मुळी भरपूर तयार होते. त्याच्यानंतर आपण जमिनीला पोकळी येण्यासाठी जे वापरतो ना ते लिक्विड, तर त्याच्यासाठी ना आपण काय करतो, फक्त ते मार्केटमध्ये मिळतं 500 रुपये लिटर. आम्ही फक्त 40 लिटर गोमित्र आणि त्याच्यात वाळलेल्या गवऱ्या टाकीतो शेणाच्या गाईच्या, ते 200 लिटरचं सोल्युशन तयार होतं. मग ते सोल्युशन म्हणजे आजच्या हिशोबानं धरलं तर जवळजवळ आहे ना 80,000 रुपयाचं तयार होतं.
सोल्युशन तयार होतं.
म्हणजे आणि ते त्याच्यामुळे जमिनीला पोकळी भरपूर येते. म्हणजे जे वापरतो ना, हां हां, तर संपूर्ण ना म्हणजे सेंद्रिय पद्धतीनं बुवा आम्ही करतो या पद्धतीनं.
सफेद मुळ्या त्यामुळे तयार होतं.
आमचा जो माल आहे ना, मग ऑर्डर येते आम्हाला, म्हणजे पपईला झालं याला त्याला, मग त्या ऑर्डरप्रमाणे मग दिल्ली साईडला जाते, थेट पंजाबपर्यंत जात्या, मुंबईला जात्या, म्हणजे असं वेगवेगळ्या ठिकाणी जसजसे ऑर्डर येते तसे तोडून द्यायचे त्यांना त्या पद्धतीनं. म्हणजे मार्केट आणि घरपाचले मिळतं त्याशिवाय म्हणजे आम्हाला भाडं तोडंही काही लागत नाही, भाडं तोडाही लागत नाही.
मार्केट घर बसले.
फक्त ती ना ऑर्डर द्यायची, आपण मोजून पॅक करून ठेवायचं, ते येऊन घेऊन जातात.
घेऊन
म्हणजे आमचे कांदे सुद्धा असेच घेऊन जाते थेट हैदराबादपर्यंत.
सेंद्रिय असल्यामुळे.
<laughs> म्हणजे आम्ही काही मार्केटला यायचं, मार्केटला फक्त दुबळ घेऊन गोलटी किती <laughs> असं म्हणायला हरकत.
Baswant NH-3 Digital Suresh Pagare, Pimpalgaon.